देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? सुप्रियाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रियाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सुप्रियाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रियाताई, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देश का नेता कैसा हो?
पवार साहब जैसा हो.
देश का नेता कैसा हो?
पवार साहब जैसा हो.
आज बारामती लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे अधिकृत उमेदवार सौ सुप्रियाताई सुळे या अत्यंत प्रचंड मताधिक्याने विजयी होण्याच्या मार्गावर आहे. त्याबद्दल बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू भगिनींचे प्रथमतः मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. तसेच या प्रचारानिमित्त ज्यांनी डायरेक्टली, इनडायरेक्टली ताईंचा प्रचार केला आणि त्यांना मतदानासाठी भरघोस अशा मतदानासाठी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्यांचं आणखी पुन्हा एकदा हार्दिक असं अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आदरणीय खासदार सौ सुप्रिया सुळे या तीन टर्म पण त्यांनी निवडून आले होत्या आणि आत्ता चौथ्या टर्मला पण त्या आत्ता प्रचंड बहुमताने त्या आघाडीवरती आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचं मी मनापासून हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करते आणि सर्व कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी यांचं पण अभिनंदन करते की सर्वांनी कुठल्याही गोष्टीला दबावाला बळी न पडता सर्वांनी आपापलं काम एवढं जबाबदारीने पार पाडलेलं आहे. आणि ताईंना आम्ही एक विजयाचा एक निर्धार घेऊन आम्ही आता पुढे आलेलो आहोत आणि साहेबांची सहानुभूती लोकांनी, सर्वसामान्य जनतेने दाखवून दिलेलं आहे की आम्ही जरी नेते सगळे एकवटले असले ताईंना पाडण्यासाठी, तरी पण आम्ही सर्वसामान्य जनता ही साहेबांच्या सोबत होती आणि ही सर्व निवडणूक सर्वसामान्य जनतेने हातामध्ये घेतली होती आणि हे त्याचं चित्र आज स्पष्ट होत आहे. Thank you.